आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
केळझर गोपालसागर धरणाचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते जलपूजन. अप्पर पुनद प्रकल्पासाठी 2 कोटी 75 लाख सर्वेक्षण निधी मंजूर. पश्चिम बागलाणमधील केळझर गोपाळसागर धरण 12 वर्षानंतर प्रथमच जुलै महिन्यात भरल्याने आरमखोऱ्यातील शेतकरी व नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते तसेच लाभक्षेत्रातील पाच मान्यवर जोडप्यांच्या उपस्थितीत धरणाचे जलपूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांशी संवाद साधताना आमदार बोरसे यांनी सांगितले की साल्हेर शिवसृष्टी, हरणबारी तसेच केळझर बोट क्लब यांची निर्मिती होणार असून या उपक्रमांमुळे परिसरातील पर्यटनाला मोठी चालना मिळेल. त्यामुळे स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. तसेच दळणवळण व्यवस्था अधिक सक्षम होईल. ते पुढे म्हणाले की या भागातून जाणाऱ्या अप्पर पुनद या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या सर्वेक्षणासाठी 2 कोटी 75 लाख रुपये निधी मंजूर झाला असून सध्या निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. हा प्रकल्प गुजरात सीमेवरील किरमाल्या भेंडगव्हाण मार्गे बागलाणच्या पश्चिम व पूर्व भागातील शेतीसाठी उपयुक्त ठरणार आहे. प्रकल्प मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले. साल्हेर शिवसृष्टीच्या कामासही गती मिळाली असून युनेस्कोच्या यादीत साल्हेरचा समावेश झाल्यामुळे आता युनेस्कोच्या परवानगीनंतरच काम सुरू होणार आहे. त्यामुळे गुजरात सीमेवरील साल्हेर हे भविष्यातील मोठे पर्यटन केंद्र म्हणून विकसित होईल. येथील पर्यटकांना हरणबारी आणि केळझर बोट क्लबचा आनंद घेता येईल, असे नियोजन पर्यटन विभागामार्फत करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मीना मोरे, माजी सभापती ज्योती अहिरे, महिला आघाडी तालुका अध्यक्ष सुवर्णा सोनवणे, सरपंच परिषदेचे अध्यक्ष संदीप पवार, भाजप तालुका अध्यक्ष शरद भामरे, श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुरेश वाघ, दिलीप अहिरे, चिंतामण सोनवणे, विवेक सोनवणे, सुनील वाघ, बाळासाहेब सोनवणे, सोपान सोनवणे, श्रीकांत रौंदळ, लखन पवार, मधुकर ठाकरे, मोठाभाऊ सोनवणे, अमोल बाविस्कर, संजय देशमुख, के. एम. बोरसे, जलसंपदा विभागाचे SP Khairnar आदींसह ग्रामपंचायतीचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी निलेश गौतम.